जय हिंद. आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल. मिरज समतानगर प्रभाग क्रमांक सात समतानगर हरिपूर रोड येथे इफ्तार पार्टीचं आयोजन. काल सोमवारी संध्याकाळी पवित्र रमजान महिन्याचा एकविसावा रोजानिमित्त भाजपचे युवा नेते नितेशदादा कांबळे यांच्या वतीने मिरज समतानगर हरिपूर रोड येथे इफ्तार पार्टीचं नियोजन करण्यात आले होते. उपवास सोडण्याकरता अल्प व्यवस्था करण्यात आली होती. मुस्लिम समाजाबरोबर इतर सर्व समाज बांधवांनी इफ्तार पार्टीत येऊन मोठ्या प्रमाणात उपस्थिती लावली.
अजीजम सूरज सिंह साहब, इनकी भी यहाँ पर गुलपोशी हो रही है.
या सदर इफ्तार पार्टीचं नियोजन भावी नगरसेवक युवा नेते नितेश कांबळे, विनोद कांबळे, उपाध्यक्ष युवक राष्ट्रवादी काँग्रेस शहर जिल्हा अक्काराम उर्फ पप्पू कोळेकर, सूरज शेठ, दयानंद खोत, जितू दादा, फारुख जमादार मित्र परिवारांनी केले होते.
सूरज सिंह साहब अपना कीमती वक्त निकाल कर यहाँ पर तशरीफ ला चुके हैं.
तिरंगा न्यूज महाराष्ट्रासाठी महेश मोहिते, मिरज. संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल सबस्क्राईब करा, अपडेट रहा. तिरंगा न्यूज महाराष्ट्र मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा.